मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनील तटकरे, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत माजी मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार माननीय श्री भास्करराव पाटील खतगावकर, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या युवा नेत्या डॉक्टर मीनलताई निरंजन पाटील खतगावकर यांचा नांदेड जिल्ह्यातील विविध पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश. रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ स्वर्गीय भगवानराव भिलवंडे नगरी, नांदेड रोड, नरसी तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. जाहीर प्रवेशाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड जिल्हा यांनी केलंय.